आरोग्य हेच खरे धन ही म्हण आजही तितकीच सत्य आहे जितकी प्राचीन काळी होती. परंतु आरोग्याच्या धनावर एक भयंकर सावली गेल्या काही दशकांपासून दाटलेली आहे, ती म्हणजे एड्स ही असाध्य व्याधी. जगभरातील लाखो जीव घेतलेला हा रोग केवळ वैद्यकीय संकट नाही, तर तो मानवजातीसमोरील एक सामाजिक, मानसिक व नैतिक आव्हान आहे. या रोगाविषयी जनजागृती घडवण्यासाठी दरवर्षी एक डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स प्रतिबंध दिन म्हणून साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज एक डिसेंबर म्हणजेच जागतिक एड्स प्रतिबंध दिनाच्या निमित्त आपण एड्स या प्राणघातक आजार व तो आजार टाळण्याच्या उपायांवर चर्चा करणार आहोत. ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम म्हणजेच एड्स हा एच आय व्ही या विषाणूमुळे होणारा रोग आहे. हा विषाणू मानवाच्या रोगप्रतिकारक शक्तीवर हल्ला करून शरीरातील नैसर्गिक संरक्षण व्यवस्था कमजोर करतो. हा विषाणू प्रामुख्याने असुरक्षित लैंगिक संबंध, दूषित रक्ताद्वारे, इंजेक्शनच्या सुया सामयिक वापरल्याने तसेच संक्रमित आईकडून बाळाकडे प्रसूतीदरम्यान किंवा स्तनपानादरम्यान पसरतो. जगातील एड्सचा पहिला रुग्ण हा साधारणपणे एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेतील लॉस एंजलिसमध्ये वैद्यकीय नोंदीत अधिकृतपणे आढळल्याचे मानले जाते. तथापि काही संशोधकांच्या मते एकोणीसशे सत्तरच्या दशकाच्या अखेरीस आफ्रिकेतील काही भागात या रोगाची सुरुवात झाली असावी. हा एक असा विषाणू होता ज्याने वैद्यकीय जगाला काही काळ स्तब्ध केले होते. या पहिल्या रुग्णाचे निदान झाल्यानंतर जगभरातील डॉक्टर्स आणि संशोधकांनी या नवीन संकटाचा अभ्यास आणि उपचार शोधण्यासाठी अभूतपूर्व प्रयत्न सुरू केले. यामुळेच एड्स एका देशापुरता मर्यादित न राहता जगातील प्रत्येक खंडात पसरला आणि एका जागतिक महामारीचे रूप त्यांनी घेतले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली संयुक्त राष्ट्रसंघाच्या पुढाकाराने जागतिक स्तरावर हा दिवस पाळण्यास सुरुवात झाली. या दिवसामागील उद्दिष्ट केवळ रोगाचे निदान किंवा उपचार नव्हते, तर जगाला एकत्र आणून भेदभावामुक्त समाज निर्माण करण्याचा संकल्प होता. या दिवसाचे प्रतीक म्हणून लाल रिबन हा चिन्ह स्वीकारण्यात आले, जे प्रेम, समर्थन, सहवेदना आणि एकतेचे प्रतीक आहे. हे लाल रिबन आजही त्या संघर्षशील आत्म्यांचे स्मरण करून देते ज्यांनी एड्सशी झुंज देत मानवतेला नवा संदेश दिला. या रोगामुळे शारीरिक अशक्तपणा, वजन घटणे, सतत ताप येणे, रोगप्रतिकारक शक्ती घटल्याने क्षयरोग, न्यूमोनियासारखे आजार होणे तसेच मानसिक खच्च आणि सामाजिक एकाकीपणाचा सामना करावा लागतो. समाजात अजूनही एड्सग्रस्त व्यक्तीविषयी भीती, तिरस्कार आणि गैरसमज प्रचंड प्रमाणात आढळतात. त्यामुळे या दिवसाचे एक महत्त्वाचे ध्येय म्हणजे एड्सवर नव्हे तर अज्ञानावर प्रहार हे आहे.
या दिवसाच्या निमित्ताने जगभरात विविध उपक्रम राबविले जातात. शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था, रुग्णालय आणि सरकारी यंत्रणा मिळून जनजागृती मोहीम आयोजित करतात. लोकांमध्ये एच आय व्ही तपासणीबाबत जागरूकता निर्माण केली जाते. सुरक्षित लैंगिक व्यवहार, रक्तदानातील काळजी, सुईचा स्वच्छ वापर या बाबींबाबत माहिती दिली जाते. अनेक देशांमध्ये candlemarch किंवा मेणबत्ती यात्रांद्वारे एड्समुळे गमावलेल्या जीवांना श्रद्धांजली अर्पण केली जाते. विविध व्याख्याने, नाटकं, माहितीपट आणि पोस्टर प्रदर्शनांद्वारे समाजमनात संवेदना जागवण्याचा प्रयत्न केला जातो. एड्सचा प्रतिबंध हा वैद्यकीय उपचारांइतकाच सामाजिक शिक्षणाचाही भाग आहे. शाळा व महाविद्यालयीन स्तरावर SexEducation म्हणजेच लैंगिक शिक्षणाचा समावेश करणे, तरुण पिढीला योग्य माहिती व योग्य दृष्टी देणे हे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे खुलेपणाने संवाद साधणे आणि प्रतिबंधक पावले उचलणे हे प्रत्येक नागरिकाचे कर्तव्य आहे. आज विज्ञानाने प्रचंड प्रगती केली आहे. एच आय व्हीवरील औषधोपचारामुळे रुग्णांचे आयुष्य वाढू शकते, त्यांचं जीवनमान सुधारू शकतो, पण अद्याप या रोगावर पूर्ण उपचार सापडलेला नाही. म्हणूनच प्रतिबंध हाच सर्वोत्तम उपाय हा संदेश या दिवसाचे मुख्य ब्रीदवाक्य आहे. एड्स विषयी समाजात असलेली लाज आणि भीती दूर करण्यासाठी आपलेपण हेच सर्वोत्तम औषध आहे. एड्सग्रस्त व्यक्तीही आपल्या समाजाचा अविभाज्य भाग आहेत. त्यांना दूर ठेवणे नव्हे, तर त्यांना समजून घेणे, साथ देणे आणि त्यांच्यावरील अन्यायाविरुद्ध आवाज उठवणे हेच या दिवसाचे खरे यश आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडले असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.